Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बार्शीचे ग्राम दैवत अंबरीश वरद श्री भगवंताच्या चरणी प्रणाम. आणि माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी असे सांगणाऱ्या संतांच्या या पवित्र भूमीला दंडवत. इथं महात्मा गांधीजी पण येऊन गेले. सोपल मूळ वैरागचे आणि सोपल साहेब सहा वेळा निवडून आले, सात सात वेळा निवडून आले. आता या विधानसभेच्या वेळेत थोडं गाडी चुकली नाही तर मंत्रिमंडळात असते ते. बघायचं आहे ना तुम्हाला, भर उन्हामध्ये ही सभा होती आहे. खरं म्हणजे सोपल साहेबांचं गेल्या अनेक वर्षाचं या विधानसभेतलं काम आपण पाहिलेलं आहे. मी जवळून त्यांना अनुभवले. दोन वेळा ते विधानसभेत नव्हते, पण विधानसभेला देखील चुकल्यासारखं वाटायचं. सोपल साहेब अजात शत्रू आहे, सगळ्यांचा मित्र आहे. आमदार कसा असावा तर दिलीप सोपल यांचं नाव घ्यावं लागेल. ते मंत्री पण होते. कुठल्या साली? नाही, कुठल्या कुठल्या पंच्याण्णव युती सरकारमध्ये बाळासाहेबांच्या आशीर्वादाने मनोहर जोशी आणि राणे साहेब होते आणि तेरालाही होते. तसा अनुभवी माणूस आहे आणि कलाकार पण आहे. शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे, मायबाप आहे. या राज्याच्या तिजोरीवर पहिला अधिकार कुणाचा असेल तर तो माझ्या शेतकऱ्याचा आहे. अशापैकी आम्ही मानणाऱ्यांपैकी आहोत. सर्व योजनांमधली सगळ्यात आवडती योजना माझी कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वर्षाला किती रुपये लागतात माहिती आहे तुम्हाला? पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला लागतात.
या ठिकाणी बार्शी उपसा सिंचन योजनेला निधीची उपलब्धता केली पाहिजे. मी देखील सरकारमध्ये आहे, काळजी करू नका. उपमुख्यमंत्री आहे मी, मी मुख्यमंत्री राहिलेलो आहे आणि त्यामुळे चिंता करू नका, निधीसाठी काळजी करू नका. या बार्शी तालुक्यामध्ये जेवढी आपल्याला कामं करता येतील, जी आवश्यक आहेत ती कामं केली जातील, हा शब्द मी आपल्याला देतो. विकासाला निधी कमी पडणार नाही, हा शब्द मी देतो. काही लोक म्हणतात निधी कुठून आणणार? अरे हा एकनाथ शिंदे पण सरकारमध्ये आहे आणि त्यामुळे आपल्याला मी एवढंच सांगतो, विकास कामांमध्ये कुठेही डावं उजवं आम्ही करत नाही.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.